Good morning, friends. Today we are discussing about magnesium deficiency. मित्रांनो, मॅग्नेशियम डेफिशियन्सीमुळे मसल क्रॅम्प्स येतात. जनरली पायाच्या ज्या पिंटऱ्या असतात त्याच्यामध्ये किंवा हातामध्ये, तर ते मॅग्नेशियम डेफिशियन्सीमुळे होतं. नंतर दुसरी गोष्ट आहे फटीग किंवा विकनेस. विकनेस जनरली मॅग्नेशियम डेफिशियन्सीमुळे होते. नंतर काळजी वाटणे, असे इरिटॅबिलिटी, नंतर असे हात बधीर होणे, हातापायाला मुंग्या येणे, टिंगलिंग सेन्सेशन होणे, नंतर मायग्रेन आणि त्याचा सगळ्यांचा इफेक्ट हा तुमच्या झोपेवरती होतो. तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर याच्यामध्ये 20 ते 25 ग्रॅम भोपळ्याच्या बिया असतात, पंपकिन सीड्स म्हणतात त्यांना, त्या खाऊ शकता तुम्ही रोज सकाळी. नंतर आपली ढोबळी मिरची, ती तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. नंतर भिजवलेले बदाम, संध्याकाळी 5 ते 6 बदाम भिजत ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी खा. नंतर चॉकलेट वगैरे खाऊ शकता तुम्ही. नंतर ॲव्होकॅडो आहे, ते वापरू शकता. याच्यामुळं काय होईल, मॅग्नेशियम डेफिशियन्सी कमी झाली, मॅग्नेशियमची कमतरता पूर्ण झाली की ऑटोमॅटिक तुम्हाला या सर्व प्रॉब्लेम्समधून सुटका मिळते. आणि मेन महत्त्वाचं, आता generally बॅक पेन, low back pain generally जो असतो तो हा मॅग्नेशियम डेफिशियन्सीमुळे होतो.